आजचा दिवस दुसरा म्हणजेच ऋषी पंचमीचा. आज आपल्या बाप्पाचा उपवास म्हणून बाप्पासाठी खास रव्याचे मोदक. तर आज आपण आपल्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोकणामध्ये जे कोकणातले आहेत त्यांना तर माहित असेल की कोकणामध्ये कशा प्रकारे आपण गणपतीची आरती करतो. तर आज आमच्या घरी होणारी बाप्पाची आरती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. जे लोक कोकणातले नाही आहेत किंवा कोकणामध्ये आलेले नाही आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की जाईल. तर आज आपण पाहूयात आमच्या बाप्पाची आरती कशा प्रकारे होते ती.
गणपती बाप्पा.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी तुझ रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे गणपती बाप्पा तुझे पाय दोन्ही.
गणपती बाप्पा.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
आता इकडं सांगा. ए प्रसाद ये.
रात्रीचं गा गाणं लय आटोप केला.
नाही नाही.
कुठं?
मोदक खातोय, मोदक हा, मोदक खातोय.
बाबूला दे.
आधी हे काका नाही चुकली.